नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम कुरकुरीत, आंबट, गोड, तिखट अशी चायनीज भेळ बनवणार आहोत. आणि चायनीज भेळ म्हटलं ना की त्याच्यामध्ये कांद्याची पात भरपूर असायला हवी, त्यामुळे मी आधीच किचन गार्डनमध्ये कांद्याची पात लावलेली आहे आणि आता ती ताजी ताजी कांद्याची पात आपण त्या चायनीज भेळसाठी घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी एक रिक्वेस्ट आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान चटपटीत पदार्थ पाहायला मिळतील. चायनीज भेळसाठी लागणारे कांदे मी काढून घेतलेले आहेत. आता हे कांदे स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे जे फूल तुम्ही पाहत आहात तर ते कांद्याचं फूल आहे आणि कांद्याच्या या फुलामध्येच कांद्याचे बिया तयार होतात आणि त्या बियालाच आपण कलोंजी असं म्हणतो. भेळसाठी इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोबीही बारीक चिरून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे. या पाण्यातच आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर लगेचच या पाण्याला उकळी आल्याबरोबर यातमध्ये आपण नूडल्स घालून घेऊया. झाकण न लावता मध्यम गॅसवर तीन ते चार मिनिट या नूडल्स शिजवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार मिनिटातच या नूडल्स खूप मोकळ्या मोकळ्या होतात. आणि कृपया या नूडल्सना जास्त वेळ अजिबात शिजवायचं नाही, नाहीतर नूडल्स चिकट होऊन बसतील. आणि या नूडल्सना आपल्याला फ्राय करायचे असल्यामुळे नूडल्स आपल्याला मोकळ्या मोकळ्याच हव्या आहेत. आपल्याला जशा पाहिजे तशा नूडल्स शिजलेल्या आहेत. आणि आता लगेचच या नूडल्सना चाळणीमध्ये ओतून घ्यायच्या आहेत आणि त्यावर थंड पाणी घालायचं आहे. बर्फ घातलेलं थंड पाणी घातलं ना की नूडल्स खूप छान मोकळ्या मोकळ्या होतात. आता या नूडल्सना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका ताटामध्ये यांना पसरून घेऊया. नूडल्स व्यवस्थित थंड झालेले आहेत आणि थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. नूडल्सना या मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची छान कोटिंग करून घेऊया. चला, छान एकदाशी कोटिंग करून झालेलं आहे आणि आता गॅसवरती तेलही गरम झालेलं आहे. लगेचच यामध्ये या नूडल्स सोडून फ्राय करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नूडल्स फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर या नूडल्सना हलक्याच सोनेरी रंगावरती आपण फ्राय करून घेणार आहोत. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या कोटिंगमुळे या नूडल्स खूपच कुरकुरीत होतात. आणि भेळ म्हटलं की कुरकुरीत तर असायलाच हवी, त्याचबरोबर व्हेजिटेबल पण क्रंची असायला हव्यात, म्हणजे भेळ खूपच अप्रतिम लागते. पहा किती छान रंग आलाय नूडल्सचा आणि या नूडल्सना आता आपण लगेचच काढून घ्यायच्या आहेत. राहिलेल्या नूडल्सनाही अशाच पद्धतीने फ्राय करून घ्यायच्या आहेत. सर्व नूडल्स एकदा फ्राय करून झाल्या की नूडल्सना हळूवारच हाताने चुरून घ्यायच्या आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नूडल्सना देण्याचा जो तडका आहे तो, तर इथे मी एका फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यातच आता आले लसूण पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे.
आणि आले लसणाच्या पेस्टमुळे या भेळला खूपच छान टेस्ट येते बरं का. आता यातच थोडे बारीक चिरलेले गाजर घालूया. गाजर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम यावेळेस स्लोच ठेवायची आहे आणि सर्व व्हेजिटेबल अगदी दोन मिनिटच आपण गरम करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, व्हेजिटेबलमधील जो क्रंचीनेस असतो ना तो आहे तसाच राहतो. व्हिडिओच्या शेवटपर्यंत खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूपच छान कुरकुरीत भेळ बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चायनीज भेळ म्हटलं ना की त्याच्यामध्ये जी ओली कांद्याची पात असते ना ती भरपूर घालायची असते आणि त्यामुळे त्या भेळचा जो स्वाद असतो ना खूप अप्रतिम लागतो. चवीनुसार मीठही घालूया, कारण याआधी पण आपण नूडल्स उकळतानाही मीठ घातले होते. आता आपण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरेपूड घालायची आहे, कारण कोणत्याही चायनीज डिशमध्ये ही मिरेपूड तर असतेच. आणि काही असो, आयटम इंडियन असो किंवा चायनीज असो, तर त्याच्यामध्ये जी मिरेपूड घातली आहे ना त्यामुळे पदार्थाची चव दुप्पट होऊन जाते. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये सोया सॉस एक चमचा आणि टोमॅटो सॉस एक वाटी घातलेला आहे. आता हे सर्व एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. आहा हा, काय सुवास येतोय ना, असं वाटतंय की कोणत्या तरी चायनीज हॉटेलमध्ये गेलो की काय. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता सर्वात शेवटी याच्यामध्ये फ्राय केलेल्या नूडल्स घालूया. नूडल्स मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधी थोड्याशा चुरून घेतलेल्या आहेत. सर्व व्हेजिटेबल्स नूडल्समध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंदच ठेवलेला आहे बरं का, कारण आपण जास्त वेळ गॅस जर चालू ठेवला तर हे व्हेजिटेबल्स जास्त शिजू शकतात आणि त्या व्हेजिटेबलचा क्रंचीनेससुद्धा कमी होईल, शिवाय भेळही आपली जास्त कुरकुरीत होणार नाही. खूपच चटपटीत आणि कुरकुरीत अशी भेळ तयार झालेली आहे. कांद्याच्या पातीमुळे आणि कोबीमुळे ही भेळ तर टेस्टी झालेली आहेच, शिवाय दिसायलाही सुंदर झालेली आहे. तुम्हाला मी थोडीशी भेळ खाऊन दाखवते. आवाजावरून तुमच्या लक्षात येईल किती भेळ कुरकुरीत झालेली आहे. पाहिलं किती सोपी आहे चायनीज भेळ बनवण्यासाठी आणि सर्व साहित्य आपल्या घरीच उपलब्ध होतं, त्यामुळे अशी कुरकुरीत भेळ तुम्ही नक्कीच बनवून खावा. आणि हा माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच मित्रमैत्रिणींना शेअरही करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान आणि चटपटीत रेसिपी पाहायला मिळतील. आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि चटपटीत रेसिपीसोबत. Thank you.